मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंगचे किंवा ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. उच्च न्यायालयाच्या आदेशान्वये राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशाने सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भात मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबत महत्त्वाचे मोठे अपडेट आली मोठी ब्रेकिंग न्यूज. चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण व अपडेटचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. शासन सेवेत मोठ्या प्रमाणात रिक्त पदे आहेत, त्यामुळे शासकीय कामकाजावर विपरीत परिणाम होत असतो. या अनुषंगाने मुंबई उच्च न्यायालयाकडून राज्य सरकारला कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. महाराष्ट्र राज्य शासन सेवेत सर्वच विभागामध्ये कमतरता आहेत, परंतु न्यायालयामध्ये कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे न्यायालयीन कामकाजावर विपरीत परिणाम होत असल्याने न्यायालयाकडून राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांची आवश्यकता बाबत पाठवण्यात आलेल्या प्रस्तावावर तातडीने निर्णय घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या संदर्भात न्यायालयाकडून उच्च न्यायालयाकडे याचिका दाखल करून घेण्यात आली आहे आणि या याचिकेवर न्यायमूर्ती अजय गडकरी व न्यायमूर्ती कमल खाटा यांनी सुनावणी देत असे म्हटले की कर्मचाऱ्यांमध्ये रिक्त असणाऱ्या पदावर तत्काळ कर्मचारी उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे आणि या संदर्भात न्यायालयामध्ये कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे अनेकांना सेवा देताना विलंब होत आहे. याशिवाय रजिस्ट्री कॉपी स्वीकारली जात नाही, तसेच ऑनलाईन पद्धतीने कॉपी बघू शकत नसल्याने याबाबत नमूद करण्यात आले आहे. यामध्ये न्यायालयामध्ये केवळ कर्मचाऱ्यांची नियुक्ती करणे पुरेसे नसून आधुनिक पद्धतीने न्यायालयीन हाताळणी करणारे तांत्रिकदृष्ट्या सक्षम मनुष्यबळाची आवश्यकता असल्याचे नमूद करण्यात आले. आणि तसेच शासन स्तरावर ज्या ज्या विभागामध्ये कर्मचाऱ्याची कमतरता आहे तेथे तेथे त्या त्या विभागामध्ये सर्व कर्मचाऱ्यांच्या रिक्त पदे भरण्यात यावे अशा प्रकारचे आदेश उच्च न्यायालय मुंबई यांच्याकडून महाराष्ट्र शासनाला देण्यात आले आणि महाराष्ट्र शासनाने यावर लवकरात लवकर उपाययोजना शोधावी आणि रिक्त पदे भरून कर्मचाऱ्यांना न्याय देण्यात यावा करिता Active Education YouTube चॅनलने अशा प्रकारे कर्मचाऱ्यांच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.